मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली आझाद मैदानावर सुरू केलेल्या आमरण उपोषणाला आज चौथा दिवस उजाडला आहे. या आंदोलनामध्ये किंवा आंदोलनाविरोधात मुंबई उच्च न्यायालयात एमी फाउंडेशननं दाखल केलेल्या याचिकेवरती आज विशेष अशी सुनावणी देखील झाली. गणेशोत्सवाच्या काळात न्यायालयाला सुट्टी असताना देखील न्याय रवींद्र घुगे आणि न्यायमूर्ती गौतम अखंड यांच्या विशेष खंडपीठानं याचिकेवरती तातडीनं सुनावणी घेतली. या सुनावणीत सरकार, याचिकाकर्ते, आंदोलकांचे वकील आणि हस्तक्षेप याचिका दाखल करणाऱ्या कैलास खंडबहाले यांनी देखील आपापली बाजू मांडली. न्यायालयाने दोन्ही बाजूंनी किंवा दोन्ही बाजू ऐकून घेतल्यानंतर काही महत्त्वाची निरीक्षणं नोंदवली आणि ती निरीक्षणं आणि सरकार तसंच आंदोलकांना यामुळे कडक अशा सूचना दिल्या किंवा सरकारची खरडपट्टी देखील काढली. त्यांनी म्हटले की या सुनावणीतील सविस्तर माहिती आणि ज्या घडामोडी आहेत त्या जा अशा आहेत की याचिकाकर्त्यांचा युक्तिवाद हा म्हणजेच एमी फाउंडेशनचा युक्तिवाद हा याचिकाकर्त्यांचे वकील महेंद्र रतन आणि स्नेहा चन्नोत्रा यांनी आंदोलनामुळे मुंबईतील जे जनजीवन आहे ते विस्कळीत झाल्याचा दावा केला. त्यांनी असंही म्हटलंय की पोलिसांनी आंदोलनासाठी केवळ एक हजार पाचशे आंदोलक आणि पाच हजार समर्थकांना या याची परवानगी दिलेली होती, परंतु प्रत्यक्षात पाहिलं तर पंचवीस हजारहून अधिक लोक आझाद मैदानावरती आणि दक्षिण मुंबईत जमा झालेले आहेत. यामुळे वाहतूक कोंडी, रेल्वे सेवा विस्कळीत झाली आणि गणेशोत्सवाच्या तयारीवरती किंवा त्या उत्सवावरती परिणाम झाला आहे. त्यांनी वृत्तपत्रातील काही बातम्या आणि सिग्नलवर नाचणाऱ्या आंदोलकांचे काही व्हिडिओ देखील यावेळी सादर केले, ज्यामध्ये आंदोलकांनी रस्ते अडवल्याचं दिसत आहे. तर याचिकाकर्त्यांनी आंदोलन बेकायदेशीर असल्याचं सांगत तातडीने बंदी घालण्याची मागणी केली. सरकारचा यामध्ये काय युक्तिवाद आहे तर सरकार महाराष्ट्र सरकारच्या वतीने महाधिवक्ता वीरेंद्र सराफ यांनी देखील आपली बाजू मांडली आणि त्यामध्ये त्यांनी म्हटले की जरांगे पाटील यांना एकोणतीस, तीस आणि एकतीस ऑगस्टसाठी प्रत्येकी एक दिवसाची परवानगी देण्यात आली होती, परंतु आंदोलकांनी परवानगीच्या अटींचं उल्लंघन केलेलं आहे. आझाद मैदानाची क्षमता केवळ पाच हजार लोकांचीच आहे, परंतु तिथे पंचवीस हजारहून अधिक काही लोक जमा झाले, ज्यामुळे दक्षिण मुंबईत वाहतूक आणि जनजीवन देखील ठप्प झालेलं पाहायला मिळालं. सराफ यांनी देखील याचिकेच्या समर्थनार्थ असं म्हटले की सरकार कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी विशेष असे प्रयत्नशील आहे आणि आंदोलनामुळे सामान्य नागरिकांना जो काही त्रास आहे तो कमी करण्यासाठी उपाययोजना सरकार करत आहे. आंदोलकांचा देखील यामध्ये युक्तिवाद झाला. त्यामध्ये मनोज जरांगे पाटील यांच्या वतीने ॲडव्होकेट श्रीराम पिंगळे, ॲडव्होकेट रमेश दुबे पाटील आणि ॲडव्होकेट वैभव कदम यांच्यासह ॲडव्होकेट गायकवाड यांनी देखील बाजू मांडली. त्यांनी असं सांगितले की मराठा आरक्षण हा सामाजिक न्यायाचा एक प्रमुख मुद्दा आहे आणि जरांगे पाटील यांचं हे उपोषण शांतता मार्गाने आणि कायदा सुव्यवस्थेच्या मार्गाने आहे. त्यांनी सरकारवरती टीका करताना म्हटले की सरकार हा मराठा समाजाच्या मागण्यांना टाळाटाळ करत आहे आणि कोर्टाच्या खांद्यावरून गोळी चालवत आहे. तसंच हस्तक्षेप याचिका दाखल करणारे कैलास खंडबहाले यांनी देखील आंदोलनाला आपला पाठिंबा देताना सांगितले की मराठा समाजाच्या ज्या विविध मागण्या आहेत त्या न्याय्य असून त्यांना कायदेशीररित्या किंवा कायदेशीर मार्गाने लढण्याचा एक प्रकारे अधिकार आहे. वकील गुणरत्न सदावर्ते यांनी देखील यामध्ये युक्तिवाद केला. त्यांनी म्हटले की व या याचिकेच्या समर्थनार्थ युक्तिवाद करताना सदावर्ते यांनी म्हटले की आंदोलनामुळे सामान्य मुंबईकरांना जे आहे ते होणाऱ्या त्रासावरती त्यांनी चर्चा केली आहे किंवा आपलं म्हणणं मांडलं आहे. त्यांनी सांगितले की आंदोलकांनी आझाद मैदानासह C S M T, Marine Drive आणि फ्लोरा फाउंटन परिसरामध्ये काही रस्ते अडवले, ज्यामुळे वाहतूक कोंडी झाली आणि गोंधळ देखील निर्माण झालेला पाहायला मिळाला. त्यांनी आंदोलनाला राजकीय पाठिंबा असल्याचा देखील आरोप केला आणि त्वरित कारवाईची मागणी देखील केली आहे. तर न्यायालयाचे निरीक्षण आणि सूचना यामध्ये काय आहेत, तर न्यायमूर्ती रवींद्र घुगे आणि न्यायमूर्ती गौतम अखंड यांच्या खंडपीठाने दोन्ही बाजू ऐकून घेऊन त्यानंतर आपल्या काही निरीक्षणं नोंदवली आणि सूचना देखील दिलेल्या आहेत. त्यामुळे आंदोलन हाताबाहेर गेलेले आहे का असं देखील म्हटलं गेलेलं आहे. न्यायालयाने असं नमूद केले की मराठा आंदोलन हे हाताबाहेर गेलेलं असून आंदोलक स संयोजकांच्या नियंत्रणात नाहीत. आंदोलकांनी रस्ते अडवले, रेल्वे सेवा विस्कळीत केल्या आणि उच्च न्यायालयाच्या परिसरालाही घेराव घातला. परंतु हे का केलं तर पाऊस पडत होता, सुखसुविधा नव्हत्या उपलब्ध करून दिलेल्या, त्यामुळे हे सगळं प्रकार घडला. त्याचबरोबर न्यायमूर्तींनी गाड्या आणि न्यायालयात स्वतः नमूद केले की ज्यामुळे त्यांनी हे आश्चर्य देखील व्यक्त केले. वाहतूक आणि जनजीवनावरती परिणाम यामुळे न्यायालयाने ही विचारणा केली की आंदोलनामुळे जे शाळा महाविद्यालये बाधित होत आहेत, विद्यार्थ्यांना शाळेत जाता येत नाही आणि दूध भाजीपाला यांच्या गाड्या मुंबईत येऊ शकत नाहीत, याचे काय परिणाम होतील, गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवरती शहर थांबवता येणार नाही असं न्यायालयाने स्पष्ट केले. वृत्तपत्र आणि व्हिडिओ देखील यावेळी दाखवण्यात आले. त्यात न्यायालयाने वृत्तपत्रातील काही बातम्यांची आणि आंदोलकांच्या सिग्नलवर नाचण्याच्या व्हिडिओची दखल घेतली. त्यानंतर वृत्तपत्रात वृत्तपत्रामध्ये मागणी पूर्ण होईपर्यंत मुंबई सोडणार नाही असा देखील जरांगे पाटील यांचा उल्लेख आणि कबड्डी खेळतानाचे काही फोटो यावरती न्यायालयानं आपली नाराजी व्यक्त केली. मैदानांचं देखील काही नुकसान झालंय असं देखील म्हटलंय. न्यायालयाने चिंता व्यक्त केली की आंदोलक हे वानखेडे आणि ब्रेबॉर्न बॉर्न स्टोडियम स्टेडियमच्या काही ऐतिहासिक मैदान आहे त्यावरती झोपत असून त्यांचे नुकसान होण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर न्यायालयाचे सरकारला निर्देश देखील दिलेले आहेत की वैद्यकीय आणि मूलभूत ज्या सोयी आहेत त्या सोयी आंदोलकांना पुरवण्यात याव्यात, उपलब्ध करून देण्यात याव्यात. त्याचबरोबर या आदेशाला सरकारला हे आदेश सगळे देण्यात आले. त्याचबरोबर कायदेशीर कारवाई आणि आंदोलकांना रोखणं हा देखील एक त्यांनी म्हटलेला आहे. आंदोलनाला परवानगी नसल्याने कायदेशीर कारवाई करण्यास सरकार मोकळे आहे असं त्यांनी निरीक्षण नोंदवलं आहे. आणि त्याचबरोबर आणखी आंदोलकांना मुंबईत प्रवेश करू देऊ नये आणि ठाण्यातच त्यांना रोखावं असं निर्देश देखील देण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर दक्षिण मुंबईत आंदोलक हटवणं सुरू आहे असं म्हटलं जात आहे. C S M T, Marine Drive, Flora Fountain आणि दक्षिण मुंबईतील परिसरातून आंदोलकांना तातडीने हटण्याचे निर्देश सरकारला देण्यात आलेले आहेत. न्यायालयाच्या आंदोलकांच्या वकिलांना देखील निर्देश दिलेत की परवानगीच्या अटी शर्तींचं पालन करण्यात यावं. त्याचबरोबर न्यायालयाने जरांगे पाटील यांच्या वकिलांना विचारणा केली की सव्वीस ऑगस्टच्या आदेशानुसार केवळ पाच हजार आंदोलकांना परवानगी आहे, याचे पालन करणार का? प्रसिद्धीपत्रक जे आहे ते पाच हजारपेक्षा जास्त आंदोलकांनी करत परत जावे अशा आशयाचे प्रसिद्धपत्र काढणार का, अशा विचारणा न्यायालयाने केली. तर रस्ते मोकळे करणं म्हणजेच काय, तर आझाद मैदानाव्यतिरिक्त सर्व जागा ज्या आहेत त्या उद्यापर्यंत मोकळ्या कराव्यात आणि रस्ते स्वच्छ करावेत असे निर्देश देण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर सामान्य माणसांचं जे जनजीवन आहे ते पूर्ववत व्हावं अशी अपेक्षा न्यायालयाने यावेळी व्यक्त केली आहे. यामध्ये आंदोलन थांबवण्याचा आदेश नाही असं देखील म्हटलेलं आहे. त्याचबरोबर पाहिलं तर याचिकाकर्त्यांनी आंदोलन थांबवण्याची मागणी केली होती, परंतु न्यायालयाने यावरती कोणतेही स्पष्ट आदेश दिलेले नाहीत. तथापि आंदोलन नियंत्रणात ठेवण्यासाठी आणि कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी कडक उपाययोजना करण्याचे निर्देश देखील दिलेत. मराठा आरक्षणासंदर्भातील सर्व याचिकांवरती उद्या दुपारी तीन वाजेपर्यंत पुन्हा एकदा सुनावणी होणार आहे. या सुनावणीत आंदोलनाच्या भविष्याबाबत आणि सरकारच्या भूमिकेबाबत महत्त्वाचे असे निर्णय देखील अपेक्षित आहेत. मराठा आरक्षणाचा मुद्दा हा सामाजिक न्यायाचा प्रश्न आहे, परंतु आंदोलनामुळे सामान्य मुंबईकरांचे हाल होत आहेत. न्यायालयाने सरकार आणि आंदोलकांना दिलेल्या सूचना योग्य असल्या तरी देखील सरकारने मोठ्या मराठा समाजाच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्यावरती तातडीनं ठोस निर्णय घेणे गरजेचं आहे. जरांगे पाटील यांनी उपोषण तीव्र केल्याने, त्यांनी पाणी सोडल्याने त्यांच्या आरोग्याची चिंता देखील वाढलेली आहे. सरकार, आंदोलक आणि न्यायालय यांच्यात समन्वय साधून हा प्रश्न लवकरात लवकर मार्गी लागणं देखील अपेक्षित आहे. त्याचबरोबर या न्यायालयाच्या निरीक्षणानंतर किंवा न्यायालयाने सरकारला खडसावल्यानंतर आणि जरांगे पाटील यांच्या वकिलांना काही सूचना केल्यानंतर जरांगे पाटील यांनी देखील पत्रकार परिषद घेतली आणि त्यामध्ये त्यांनी आंदोलकांना आपली जी काय आहे ती भूमिका स्पष्ट केली. त्यानंतर आता जी परिस्थिती आहे ती पूर्वपदावर येताना देखील दिसत आहे. एकूणच मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी मोठ्या प्रमाणात देखील मागणी होत आहे आणि त्या दृष्टीने सरकारवरती दबाव वाढत आहे आणि सरकार देखील काहीतरी हालचाली करणार आहे असं देखील म्हटलं जात आहे. तुर्तास तरी आपण इथेच थांबत आहोत. नक्कीच भेटूयात पुढील व्हिडिओत आणि आपल्या sahyadri express या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर sahyadri express या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुर्तास धन्यवाद. नक्कीच भेटूयात पुढील व्हिडिओत.